जस्ट माझं डिनर झालं आणि मी आपल्याकडे जेव्हा शॉर्टकट मारायचा असतो स्वयंपाकाला काय केलं जातं? खिचडी. तर हो, मी खिचडी केली होती, परंतु या आठ दिवसात आठ दिवसात आम्ही तीनदा खिचडी केली. प्रशांतजींनी केली होती मुगाच्या डाळीची एकदा, मी आलो तेव्हा केली होती, आणि आज. आणि माझं जे सासर आहे ना अंतापूर, तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, तिकडे रात्रीच्या जेवणात रोज खिचडी असते. म्हणजे नुसती खिचडी नाही, मसाल्याची भाजी, पोळी, एक दोन भाज्या असतील, पण भाताचा प्रकार म्हटलं तर खिचडी. आणि जो आपला पांढरा भात असतो तो एकदा दोनदाच बन. पण माझ्या माहेरी उलटं आहे, सिन्नरला तिकडे पांढरा भात रोज बनतो आणि आठवड्यातनं मसाले भात एकदा दोनदा बनतो, असं उलटं आहे. आता आपण सासर माहेर दोन्हीकडच्याही पद्धती फॉलो करतो. तर मी आज जाणून बुजून काळा मसाला जास्त वापरला, तर एकदम अशी झणझणात मस्त खिचडी झाली आहे. नऊ वाजले, मी प्रतीक आणि प्रशांतजी दोघांची वाट बघत होते, दोघंही अजून आले नाही. मला खूप लेट जेवायला नाही आवडत, म्हणून मी जेवण केलं. आणि एका ताईंचा म्हणजे कमेंट वाचला की ताई घर सेटल होईपर्यंत तुम्ही सगळे माझ्याकडे जेवायला या. म्हणजे किती मोठ्या मनाच्या माझ्या व्ह्युअर्स आहे. खूप छान वाटलं मला तो कमेंट वाचून आणि तुमचं प्रेम बघून. परंतु आजच आपलं घर सगळं सेट झालेलं आहे, तरी पण तुम्ही जे काही कमेंट केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all, bye bye, good night. तुम्ही आठवड्यातनं किती वेळेस खिचडी करता मला कमेंट करून नक्की सांगा.